दोन आठ दोन हजार पंचवीस रोजी जालन्याचे आमदार अर्जुन खोतकर यांनी खाटीक समाजाविषयी जे बेताल वक्तव्य केलेलं आहे, त्यामुळं खाटीक समाजाची अवहेलना झालेली आहे. संपूर्ण महाराष्ट्रातल्याच नव्हे तर देशातल्या आमच्या खाटीक बांधवांची ही क्रूर चेष्टा झालेली आहे, निंदा झालेली आहे. त्यांनी अतिशय निंदनीय असं वक्तव्य केल्यामुळं आमच्या खाटीक समाजाच्या भावना दुखावल्या असल्यामुळं बारामतीचे आमचे करण इंगोले आज या ठिकाणी पंधरा ऑगस्टला उपोषणास बसलेला आहे. आज नऊ दिवस झालेले आहेत. सात दिवसापासून त्यांचं अन्नत्यागाचं आमरण उपोषण सुरू झालेलं आहे. यांना जोपर्यंत आम्ही या कामी त्यांच्यावर अट्रॉसिटीचा गुन्हाची नोंद होण्यासाठी प्रांत साहेब, कलेक्टर साहेब, एस पी साहेब या ठिकाणी आम्ही गुन्ह्याची नोंद करण्यासाठी त्यांना निवेदन दिलेलं आहे, पण आजपर्यंत गुन्ह्याची नोंद काय झालेली नाही. आणि या गुन्ह्याची नोंद होण्यासाठी म्हणून एस पींना आम्ही समक्ष इथं भेटायला आलेलो आहे. वास्तविक पाहता हा आमचा खाटीक समाज हा मोलमजुरी आणि कष्ट करणारा असा समाज आहे, कोणाच्या वाट्याला न जाणारा हा समाज. पण या समाजाविषयी असं बेताल वक्तव्य करून या खोतकरांनी आमच्या समाजाचा घोर अपमान केलेला आहे. त्यांचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करीत आहोत. अर्जुन खोतकरांचा
बाबासाहेब आंबेडकरांचा.
बस बस बस.
अर्जुन खोतकर यांनी आमच्या खाटीक समाजाविषयी जे आक्षेपार्ह वक्तव्य केलेलं आहे ते अतिशय निंदनीय आहे. खाटीक समाज खरं तर असा नाहीये, तो मित्रतुल्य आणि एक चांगला शुद्ध शाक चांगला आहार देणारा असा समाज आहे. पण तसं असताना सुद्धा खाटीक समाजाविषयी त्यांनी असं वक्तव्य केल्यामुळे इथे बारामतीमध्ये आमचे करण इंगोले यांनी आमरण उपोषणाला बसलेले आहेत. आज गेले सात दिवस त्यांनी अन्नत्याग केलेला आहे. नऊ दिवस आहे, त्यातले सात दिवस त्यांनी अन्नत्याग केलेला आहे आणि आता त्यांना पूर्ण महाराष्ट्रातनं पाठिंबा मिळत आहे. आज आम्ही इकडनं ठाणे जिल्हा, मुंबई, पुणा, अनेक महाराष्ट्रातल्या बऱ्याच ठिकाणून लोक इथे आलेले आहेत आणि संपूर्ण पाठिंबा. आणि जर आज त्यांच्यावर इथे अॅट्रॉसिटी गुन्हा जर दाखल केला गेला नाही तर याचे आंदोलन अजून तीव्र पूर्ण महाराष्ट्रात दिसेल आणि हे आंदोलन आम्ही असंच पुढे चालू ठेवणार.
उमा प्रशांत इंगोले. आज आम्ही खाटीक हिंदू खाटीक समाज संघटना सर्व इन बारामती शहर तसंच आसपासचा सर्व समाज सर्व एकत्र यासाठी आलेलो आहे की आमचे समाज बंधू करण अण्णा इंगोले यांनी आज एक आठ नववा दिवस आहे आज ते उपोषणाला बसलेले आहेत. ते स्वतः स्वतःसाठी नाही, समाजाच्या न्यायासाठी उपोषणाला बसलेले आहेत आणि ही दखल घेतली जात नाहीये. ते अर्जुन खोतकरांनी, जालन्याचे आमदार अर्जुन खोतकर यांनी जे अवास्तव आणि न शोभणार त्यांच्या पदाला कृती बोलून दाखवलेले आहे आपल्याला की एक समाजावर एक त्यांनी तेढ निर्माण केली समाजामध्ये की खाटीक समाज कसा आहे हे त्यांना शोभत नाहीये. याचा निषेध करण्यासाठी आज आमचे बंधू नऊ दिवस झाले तो उपोषणाला आहे आणि त्याची दखल साहेबांनी घ्यावी हीच विनंती आहे आमची. सर्व समाज त्यासाठी आज मोठ्या संख्येने उपस्थित झालेला आहे. आमची मागणी आहे की त्यांच्या विरुद्ध अट्रॉसिटी दाखल करून त्यांच्यावर गुन्हा दाखल झालाच पाहिजे की हा पुन्हा अशी कुणीही खाटीक समाजावर निंदा नालस्ती स्वतःच्या शब्दामध्ये करू नये की हा समाज सुद्धा कुठेतरी प्रतिष्ठित आहे. एक बारा बलुते मधला एक समाज आहे आणि समाज सर्व धरून तुम्ही आमदार होता आणि मग तुम्ही असं बोलणं तुम्हाला शोभत नाहीये.
न्याय झालाच पाहिजे.
आज आम्ही इथं आमचे अण्णा करण अण्णा जे उपोषणाला बसले आहेत त्याची अजून शासका शासनाने काही दखल घेतली नाही. त्यासाठी आम्ही इथं निषेध करायला आलो. शासन काय झोपलंय का? शासन कसा जागा झाला नाही? आज आमच्या अण्णाची काय परिस्थिती आहे हे त्यांच्या लक्षात येत नाहीये आणि त्यांच्यावर ज्या ज्यांनी अर्जुन खोतकरांनी जे वक्तव्य केले त्याच्यावर त्यांच्यावर अजून काहीच कारवाई झाली नाही. ती कारवाई व्हावी म्हणून आम्ही सगळे इथं एकजूट होऊन निषेध करत आहोत आणि आम्हाला न्याय मिळावा ही आमची अपेक्षा आहे.
जय भीम. जय भीम.
जय भीम.
विजय असो.
जय भीम. मी काळूराम चौधरी. या ठिकाणी महाराष्ट्रात गेल्या वर्षा दोन वर्षापासून एस सी एस टीच्या समाजावरती अन्याय अत्याचारामध्ये प्रचंड प्रमाणात वाढ झालेली असून सरकारमधील जे पक्ष सामील आहेत त्याचा एक आमदार आमच्या एस सी एस टी समाजाच्या विरोधामध्ये बेताल वक्तव्य करून जातीय भावना भडकवण्याचं काम या खोतकरने केलेलं आहे आणि या खोतकरवरती अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधात्मक कारवाई व्हावी म्हणून आमचा एक बांधव गेल्या दहा दिवस त्या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलेला आहे. याची दखल बारामतीतील प्रशासन घेत नसल्यामुळं आणि त्या खोतकरवरती जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत इथं आता फक्त खाटीक समाजाचा विषय हा नाहीये, हा विषय जो आहे तो एस सी एस टीच्या एकोणसाठ जातींचा आहे. जर तुम्ही जर सत्तेतला एखादा आमदार एस सी एस टीच्या विरोधात अशा प्रकारचा अं, जातीय द्वेष पसरवणारं वक्तव्य करत असेल तर त्या आमदारावरती कारवाई इथल्या डेप्युटीनं आणि एस पीनं केली पाहिजे. आणि जर ते कारवाई करणार नसतील तर आमच्याकडे पुढचा मार्ग आहे, तुम्हाला सुद्धा त्याच्यात आम्ही आरोपी करू शकतो, कारण एस सी एस टीच्या कायद्यात तशी तरतूद आहे. आमच्या माणसाचा जीव तुम्ही जीव टांगणीला लावलाय आणि त्याच्याकडे दुर्लक्ष करत असाल तर हे खपवून घेतला जाणार नाही. आणि इथं जर न्याय भेटला नाही तर हे आंदोलन रस्त्यावरती होणार आहे आणि रस्त्यावरती एकटा खाटीक समाज नसणार आहे, इथं एकोणसाठ जातीचा दलित समाज त्या ठिकाणी रस्त्यावरती उतरल्याशिवाय राहणार नाही. आता जर बारामती प्रशासनाने याच्यावरती केला नाही होते ना, डेप्युटी साहेब येऊन म्हणतात मी कसा करू फॅशन, फॅशन आहे का अॅट्रॉसिटीची? त्यांनी बोललाय म्हणून आम्ही म्हणतोय की त्याच्यावरती गुन्हा दाखल केला पाहिजे. पवार साहेबांच्या विरोधात बोलल्यानंतर तीन तो पवार साहेबांच्या विरोधात सोशल मीडियात टाकलं, त्याचे तीन तीन गुन्हे तुम्ही बारामतीत दाखल करताय. आमच्याकडे इथं फैयाज शेख आहे, फैयाज शेख हे आंदोलन केलं त्यावेळी रामगिरी महाराजावरती बारामती शहर पोलिसांनी गुन्हा दाखल केलेला आहे.
एफ I R केली डायरेक्ट.
मग अर्जुन खोतकर बरोबर का होत नाही? अर्जुन खोतकर कुणाचा भागीदार आहे? अर्जुन खोतकर मग कुणाचा तरी भागीदार असणार आहे. आणि जर अर्जुन खोतकरला वाचवायसाठी बारामतीचा भाईचारा जर बिघडवणार असाल तर ह्याची जबाबदारी इथल्या पोलीस प्रशासनावर असेल. पोलीस प्रशासन जर जाणून बुजून ह्याच्याकडे दुर्लक्ष करणार असेल तर हे आंदोलन आम्ही इथं इथं काही एस पी साहेबांना अडवायला आलो नाही. आम्ही आमच्या व्यथा आमच्या आया बहिणी इथं आलेत, या आमच्या व्यथा आहेत, आम्हाला बी राग येतो. मग तुम्हाला सोशल मीडियावरती कोण काय बोललं तर तुम्ही तीन तीन गुन्हे दाखल करता आणि आमच्या समाजाविषयी जाहीर वक्तव्य केलेलं आहे आणि त्या खोतकरवरती जर गुन्हा दाखल होत नसेल तर हे आंदोलन रस्त्यावरती होईल आणि बारामतीचा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. आणि ह्याला संपूर्णपणे बारामती पोलीस जबाबदार असतील, डीवायएसपी, एस पी साहेब, ऍडिशनल एस पी प्राण साहेब जबाबदार असतील. यांनी जर कारवाई केली नाही तर यांच्या विरोधात आम्ही यांच्या विरोधात बी ह्या कलम चार नुसार ह्यांना सुद्धा सह आरोपी त्याच्यात करता येतं आणि ते केल्याशिवाय मग आम्ही बी स्वस्त बसणार नाही, एवढंच या ठिकाणी बोलतो. आणि या जे आंदोलन आहे हे आंदोलन खाटीक समाजाचं नाही, हे आंदोलन या देशातल्या S C S T O B C बहुजन समाजाचं आंदोलन आहे.
संपलेलं नाही,
हे एका कुठल्या जातीचं आंदोलन नाही, हे आंदोलन दलित संपूर्ण दलित समाजाचं आहे. ज्या दलित समाजावरती आधी इथं अर्जुन खोतकर बोलला, परवा दिवशी तिथं बीडला मातंग महिलेची मैद त्याचं अंत अंतविधी त्या गावातल्या ह्याच्यात करू दिला नाही.
मशानभूमीत करू देत नाहीत. त्या राजस्थानमध्ये खाटीक समाजाचं आमचं बारकं पोरग माठातलं पाणी पेलं म्हणून त्याला शिक्षकांनी मारून टाकलेलं आहे. जितेंद्र मेघवालनी मिशा वाढवल्या म्हणून त्याची हत्या केलेली आहे. आणि या हत्या आणि या अत्याचार जोपर्यंत बंद होणार नाहीत तोपर्यंत ह्या देशातल्या ही जी व्यवस्था ही उलटून टाकायची ताकद ह्या दलित समाजामध्ये शंभर टक्के आहे. आणि ह्याची राज्यकर्त्यांनी दखल घ्यावी. राज्यकर्ते म्हणजे यांचा काय इथले जे लोकल हे आहेत त्यांच्या विरोधात काही हे नव्हतं, परंतु त्यांनी लक्ष द्यायला पाहिजे. तुम्हाला दीड दीड लाखाचं जे मताधिक्य भेटलंय ते ह्याच समाजाने दिलेलं आहे. हे ह्योच समाज तुमच्या बरोबर दीड दीड लाखाने आलेला आहे. आणि ही जर नसतील तर तुम्ही दीड लाखाने नाही, तुम्ही दीडशेने बी येणार नाही. त्याच्यामुळे तुम्ही आपल्या पार्टनरला वाचवण्यासाठी काही दुर्लक्ष करू नका. करण अण्णा तुमचा कार्यकर्ता आहे. मी तुमच्या माध्यमातून दादाला बी सांगेल आणि वहिनीला सांगेल, लवकरात लवकर अर्जुन खोत खोतकर वरती गुन्हा दाखल करा. आणि करण इंगोले तिथं आपल्या जीवाची बाजी लावली, त्या ज्या करण अण्णाला जर काही झालं तर बारामतीचा कायदा सुव्यवस्था बिघडल्याशिवाय राहणार नाही. आम्ही सगळीच्या सगळी शेड्यूल कास्टचे लोक रस्त्यावरती येऊ. आता इथं जर दखल नाही घेतली तर आता रस्ता बंद करायची तयारी आमची आहे. आम्हाला कायदा हातात घ्यायचा नाही, कारण कायदा आमच्या बापाने लिहिलेला आहे. पण तुम्ही आम्हाला मजबूर करू नका कायदा हातात घ्यायला, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि या आंदोलनात अजून जे बहुजन समाजातील लोक आहेत जे आंदोलनात नाहीत त्यांनाही विनंती करेल की करण अण्णा इंगोलेच्या आंदोलनाला आपण सगळ्यांनी एका ताकदीनं एका मुठीनं पाठिंबा द्यायचा आहे. जय भीम, जय भारत.
या ठिकाणी करण अण्णा इंगोले मागच्या नऊ दिवसापासून एक जातीवाचक शब्द वापरणाऱ्या आमदाराच्या विरोधात धरणे आंदोलन करत आहेत आणि उपोषणाला बसले, त्याच्यानंतर आमरण उपोषणाला बसले. मला अत्यंत इतकं वाईट वाटतंय की एक अण्णाभाऊ साठेंचं वाक्य आठव आठवायला लागले की ही न्यायव्यवस्था काहींची रकेल झाली, संसद देखील हिजड्यांची हवेली झाली, मी माझ्या व्यथा कुणासमोर मांडू, ही न्यायव्यवस्था भ्रष्टाचाराने रंगीन झाली. एका समाजाच्या जातीवाचक शब्द वापरून त्या समाजाचा अपमान करणाऱ्या आमदारावरती जर Baramati शहर police station, S P, D Y S P आणि प्रांत अधिकारी हे गुन्हा दाखल करू शकत नाही, ह्याचा अर्थ काय समजून घ्यायचा? ते अण्णाभाऊ साठेंचं खरं वाक्य झालं हे समजून घ्यायचं का? आणि जिथं आमच्या माता बंदी माता बंधू भगिनी इथं उपस्थित आहे, तुम्ही घाबरू नका, तुमच्या खांद्याला खांदा लावून आमचा मुस्लिम समाज बी तुमच्या सोबत आहे. आणि आताच त्यांच्या शांततेच्या कमिटीवर बहिष्कार टाकलेला आहे, कारण की न्याय मिळत नाही आणि कोणाची शांतता करून घेताय तुम्ही? न्यायच मिळत नसेल तर आम्ही तुम्हाला सहकार्य बी करणार नाही, कारण की नऊ दिवसापासून जर एखादा माणूस उपाशी बसला असेल तर दगडाला घाम फुटेल, उपास धरला तर म्हणतात देव पावतात. हे प्रशासन का पावना नऊ दिवसापासून करण अण्णाला? आणि करण अण्णाची अशी काय मागणी आहे? संविधानिक मागणी, म्हणजे आम्ही संविधानिक मागणी करतो म्हणून तुम्ही हे करता का? दादागिरीची भाषा करणाऱ्यांना तुम्ही प्रोटेक्शन देणार का?
आणि काळूराम साहेबांनी सांगितलं सांगितलं तसं की तुम्ही एकटे नाहीये, तुमच्या सोबत सबंध बारामतीतला बहुजन समाज तुमच्या खांद्याला खांदा लावून आहे. करण अण्णाचं ज्या दिवशी पहिल्या दिवशी आंदोलन काढलं त्या दिवशी आम्ही आमच्या व्यथा शासनापाशी मांडायला आलो होतो, तर संपूर्ण मुस्लिम समाजाने आधी निर्णय घेतला नाही, आपल्या व्यथा आधी बाजूला, आधी यांच्या न्यायासाठी मांडायचं. त्या दिवशी बी आम्ही पत्र दिलं आणि इथून पुढे तुमची कुठली संविधानिक लढाई कुठली असो, न्यायालयीन लढाई, त्या लढाईत आम्ही आमचा सहभाग पुरेपूर असेल. आणि जर आपल्या सर्वांच्या माध्यमातून सांगतो, जर डीवायएसपी एसपी साहेबांनी यांची दखल घेऊन गुन्हा दाखल केला नाही तर आम्ही एस सी एस टी आयोगाकडे एस पी, डीवायएसपी आणि इथले पी I वर बी अट्रॉसिटी ऍक्ट नुसार गुन्हा दाखल करा, कारण ते आरोपीला वाचवण्याचं काम करत आहे. म्हणून आम्ही इथून कायदेशीर आम्ही तिथं तक्रार दाखल करू. जर तिथनंही न्याय मिळाला नाही तर आम्ही न्यायालयात जाऊन एफ I R दाखल होणार, हे एक हजार एक टक्का एफ I R दाखल होणार. फक्त आमदार असल्यामुळे उशिरा लावला जात आहे आणि भारतीय संविधान समतेचा आम्हाला अधिकार देत आहे, त्या समतेचा अधिकाराचा कुठंतरी उल्लंघन करतायत. पोलीस प्रशासनाने विनंती आहे की संविधानावरती काम करावं, नेत्याच्या बोलण्यावरती दबावाखाली काम करू नये, कारण की नेता पाच वर्षाला बदलत असतो, वर्दी साठ वर्ष अंगावर असते. आणि वर्दी ज्यावेळेस तुम्ही घालताना त्यावेळेस शपथ घेता की मी संविधानिक पदावर राहून संविधानिक न्याय देईन, संविधानिक न्याय द्या ना आमच्या करण अण्णाला, संविधानिक न्याय द्या ना आमच्या या समाजाला. आणि मी पुन्हा एकदा आमच्या सर्व मुस्लिम बांधवांच्या तर्फे या समाजाला आम्ही पाठिंबा देतो.
जय भीम. गेल्या नऊ दिवसापासून आमचे करण अण्णा त्या ठिकाणी ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल व्हावा म्हणून प्रशासकीय बिल्डिंगच्या समोर आज उपोषणाला बसलेले आहेत. त्यांची परिस्थिती खूप हालाकीची आहे. नऊ दिवसाचं उपोषण करून देखील इथल्या प्रशासनाला जाग येत नाही. ॲट्रॉसिटी म्हणलं की इथल्या प्रशासनालाच खरं तर त्याची एलर्जी आहे का असं आम्हाला वाटतंय. कारण परवाच पुणे येथील कोथरूडमध्ये ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करण्यासाठी काही महिला त्या ठिकाणी गेल्या होत्या, त्यांना जातीवाचक शिवीगाळ त्या ठिकाणी करण्यात आली होती आणि त्या अंतर्गत गुन्हा दाखल व्हावा म्हणून त्या ठिकाणी बसण्यात आलं होतं. परंतु त्यांचा गुन्हा दाखल न करता त्यांच्यावरतीच गुन्हा दाखल करण्यात आला, त्यांनीच सरकारी कामात अडथळा आणला, अशा प्रकारचा गुन्हा त्यांच्यावरतीच दाखल झाला. म्हणजे तुम्ही समजून घ्या की ॲट्रॉसिटीला किती इथल्या प्रशासनाचा विरोध आहे, इथल्या सरकारचा विरोध आहे. ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल करणं हे कायद्यानं बंधनकारक आहे, त्वरित गुन्हा दाखल करणं हे कायद्यामध्ये तरतूद आहे. भारतीय संविधानाच्या कलम सतरा नुसार अस्पृश्यता निवारण झालेलं आहे आणि इथल्या जातींची नावं घेणं याच्यावरती बंधन घातलेलं आहे. आणि ते बंधन घातलेलं असताना देखील हा जो आमदार आहे, जो अर्जुन खोतकर, जो आज सरकारमध्ये आहे, तो या ठिकाणी मीडियाच्या समोर डायरेक्ट समाजाचं नाव घेतोय आणि शिवी झाल्या शिवी दिल्यासारखं तो त्या पद्धतीने ते शब्द वापरतोय.
आजही तुम्ही बघितलं गेलं तर आपल्याला कुठल्या प्रकारची तुच्छ वागणूक या देशामध्ये दिली जाते ही त्यांच्या त्या बोलण्यावरून कळते. भारतीय संविधानाच्या कलम चौदाने सगळ्यांना समानतेचा अधिकार दिलेला आहे. समानतेनं कायद्याचं रक्षण झालं पाहिजे, कायद्यासमोर समानता असली पाहिजे. आमदाराला वेगळा नाही आणि सर्वसामान्याला वेगळा नाही असं करता येत नाही. जर कोणी चुकत असेल तर त्याच्यावरती गुन्हा दाखल झाला पाहिजे, तशी तरतूद आहे. तसंच अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायदा एकोणीसशे एकोणनव्वद आणि त्याचा सुधारित कायदा दोन हजार पंधराचा जो आहे त्याच्यामध्ये कलम चार आहे. त्या कलम चार मध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे की इथल्या प्रशासनाने, इथल्या पोलिसांनी जर एफ आय आर घेण्यास काही कर्तव्यात कसूर केली किंवा एफ आय आर घेण्यास टाळाटाळ केली तर त्यांच्यावरती देखील कलम चार अंतर्गत कारवाई होऊ शकते, तसे त्याच्यामध्ये तरतूद आहे. आणि तरी देखील इथलं प्रशासन ही तरतूद असताना देखील या अर्जुन खोतकर वरती गुन्हा दाखल करत नाही, ही अतिशय निंदनीय गोष्ट आहे. त्यामुळे या सरकारचा आणि इथल्या प्रशासनाचा मी प्रथम तर जाहीरच निषेध करतो. त्यांचं म्हणणं असं आहे की या ठिकाणी हा गुन्हा घडलेला नाही, इथल्या प्रशासनाचं म्हणणं आहे की या ठिकाणी हा गुन्हा घडलेला नाही, आम्ही इथं गुन्हा दाखल करू शकत नाही, परंतु कायद्यामध्ये तरतूद आहे की झिरो एफ आय आर करू शकतात आणि ज्या ठिकाणी ही घटना घडलेली आहे त्या ठिकाणी ही वर्ग करू शकतात. पण तरी देखील या ठिकाणी ही एफ आय आर दाखल होत नाही, ही अतिशय चुकीची गोष्ट आहे. कायद्याने बंधनकारक आहे तरी देखील हे होत नाही. त्यामुळे आम्ही इथल्या प्रशासनाचा जाहीर निषेध करतो. जर प्रशासनाला मी या ठिकाणी आवाहन करतो की जर आमच्या करण अण्णाला जर काही झालं, त्यांच्या जीवितास काय बरं वाईट झालं, तर या बारामतीमध्ये कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न शंभर टक्के निर्माण होणार आहे. कारण ही एका जातीची लढाई नाही, इथल्या अनुसूचित जाती जमातीच्या लोकांची लढाई आहे. इथल्या अनुसूचित जाती जमातीतल्या प्रत्येक लोकांवरती काही ना काहीतरी अन्याय अत्याचार या देशामध्ये सातत्याने चालू आहे आणि ते सहन अजिबात आम्ही करणार नाही. जर का या ठिकाणी लवकरात लवकर गुन्हा दाखल झाला नाही तर आताच काळूराम चौधरी साहेबांनी म्हणल्याप्रमाणे या ठिकाणी बारामतीमध्ये कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल. आम्ही इथल्या एकोणसाठ जातींना आणि एस टीच्या बाकीच्या जातींना सर्वांना एकत्रित करून या बारामतीमध्ये एक मोठा लढा उभा करू, एवढंच या ठिकाणी थांबतो आणि सांगतो. जय भीम, जय भारत.
राहून सगळा डिस्कशन करण्यापैकी तुम्ही ऑफिसला या, अर्धा तासात मीटिंग होईल, तिकडे भेटू, तुम्ही पाच लोक बोलू.
सर, पण आम्हाला न्यायाची अपेक्षा आहे तुमच्याकडून.
पाच मला मीटिंग अटेंड करू द्या, तुम्ही या पाच लोक.
एकच मिनिट सर, बोल- बोलतो फक्त.
हा
आज नववा दिवस आहे, त्यांनी अन्नत्याग केलेला आहे. त्यांची फॅमिली इथं, आम्ही समाज बांधव एवढ्या धडका घेतो. साधी आमची मागणी, तुम्ही आमची मागणी, तुम्ही वेळ देताय ठीक आहे, आम्ही अर्ध्या तासाने भेटतो तुम्हाला, पण आम्हाला आमच्या समाजाला तुमच्याकडून न्यायाची अपेक्षा आहे सर.
या तुम्ही दहा मिनिटं, अर्धा पाऊण तासाने मीटिंग संपते, ते पाच लोक.
आणि आमचं म्हणणं फक्त एकच आहे की त्यांच्यावर समाजाला वेठीला धरू नका आणि त्यांच्यावर अट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करावा.
एका व्यक्तीसाठी आमच्या अख्ख्या महाराष्ट्रातल्या समाजाला वेठीस धरू नका. एका व्यक्तीसाठी.
आणि एकच मागणी, फक्त गुन्हा दाखल एफ I R दाखल.
ऐकून घ्या, मला मीटिंग हे होऊ द्या. मी जे पर्पजसाठी आलो ते लोक आत बसले आहे, ते मीटिंग करून आला.
हो, चालेल ना आपले.
तुम्ही पाच लोक या, जे प्रतिनिधी आहे माझ्याकडे बसून चर्चा करा.
चालेल, thank you.
जी सर, जी सर, जी Sir.
चालेल चालेल. आज लोकांनी बोलू.
ते तुम्हाला.